वाशी शहरात छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्मोत्सव साजरा करण्यात आला. पूजा करताना प्रशांत बाबा चेडे, नितीन चेडे, अनिल नाना गवारे, बाळासाहेब सुकाळे, दिलीप दादा गरड, विकास भाऊ मोळवणे, कृष्णा गवारे, विठ्ठल काका कवडे, पिंटू गवारे व सर्व गावकरी शिवभक्त पूजा करण्यासाठी उपस्थित होते. छत्रपती संभाजी महाराज यांच्या 367व्या जयंती निमित्त आज वाशी येथे मा. प्रशांत बाबा चेडे मित्र मंडळ वाशी प्रणित शिवशक्ती युवा प्रतिष्ठान वाशी यांनी आयोजित केलेल्या महा रक्तदान शिबिरामध्ये युवा नेते नगरसेवक श्री दिग्विजय दादा चेडे यांनी रक्तदान केले. धाराशिव वाशी पब्लिक सिटी न्यूज प्रतिनिधी नितीन सुकाळे यांचा स्पेशल रिपोर्ट.